हॅलो, स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. इथे आमच्या दारामध्येच होळी असते. तर बघा, सगळे तयारी करतायत. होळीची तयारीला सुरुवात झालेली आहे दुपारपासूनच.
नारलान पाणी नाव देवाचं घ्या, नारलान पाणी नाव देवाचं घ्या, नारलान पाणी नाव देवाचं घ्या, नारलान पाणी नाव देवाचं घ्या.
येताले देवा तुला मी पाहिलाय खंदेरी डोंगर बनाविला. येताले देवा तुला मी पाहिलाय खंदेरी डोंगर बनाविला.
नारलान पाणी नाव देवाचं घ्या, नारलान पाणी नाव देवाचं घ्या.
एक नारळ दिलाय दर्या देवाला रे, एक नारळ दिलाय दर्या देवाला. वर्षाचा मान देव नारली पुनवेला रे, वर्षाचा मान देव नारली पुनवेला. सोन्याचा नारळ वाहूनशी तुला खंदेरी डोंगर बनाविला. येताले देवा तुला मी पाहिलाय खंदेरी डोंगर बनाविला.
नारलान पाणी नाव देवाचं घ्या, नारलान पाणी नाव देवाचं घ्या, नारलान पाणी नाव देवाचं घ्या, नारलान पाणी नाव देवाचं घ्या.
आमचे दाराशी हाय शिमगा, आमचे दाराशी हाय शिमगा. 12 महिन्याचे 15 दिवसाचा खेळ तो यो शिमगा.
आमचे दाराशी हाय शिमगा, आमचे दाराशी हाय शिमगा.
सण शिमग्याचा आयलाय रे आमचे गावा.
दाराशी हाय शिमगा, आमचे दाराशी हाय शिमगा.
अरे माझ्या हौलीच्या पाटला बसलास कंच बाजूला, धरण बसून शिकाय र करतस हनुमान राशी बेवरा. दाराशी हाय.
इथे सगळी होळीची सजावट पूर्ण करून बघा, आमची होळी तयार आहे. छान असे फुलांनी सजवलेली आहे होळीला.
हार लावल्या जरा ठेवायला का नाही?
हो. आम्ही होळीची सजावट केली तोपर्यंत बाकीच्यांनी इथे बघा, होळीसाठी जी लागणारी लाकूडं वगैरे असतात ती सगळी गोळा करायला सुरुवात केली होती.
खूप सारी लाकडं, ज्या माडाच्या सुद्धा झावळ्या असतात त्या, झाप वगैरे ते सगळं गोळा केलं इथे. त्याच्यानंतर मग इथे ताईंनी रांगोळी वगैरे काढली. आजच्या दिवसाला सगळे एकत्र असतात. इथे थोडीशी खाली सुद्धा त्या दादांनी फुलं वगैरे लावून घेतली आणि त्याच्यानंतर होळीची पूजा केली होती. फायनली असा होता होळीचा पूर्ण लूक. छान अशी सजवलेली होळी, रांगोळी वगैरे काढून. त्याच्यानंतर मग आम्ही नैवेद्य वगैरे घरी तयार केला आणि मग रात्री होळीजवळ पूजेसाठी गेलो. पूजा वगैरे केली, नैवेद्य वगैरे दाखवला आणि मग जेवण वगैरे घेतलं आणि मग पुढची तयारी. बघा इथे तोपर्यंत सगळीजणं बसली होती होळीवरच.
आपण आलेला होळीवर अनेकदा किती दोन तुझ्या
सगळ्यांच्या गप्पा वगैरे चालू होत्या. नंतर थोडा वेळ मग त्या लोकांनी ताशा वगैरे ढोल वगैरे वाजवला. आमची पूजा वगैरे झाल्यानंतर गावातल्या सगळ्या जणींनी येऊन पूजा वगैरे करून घेतली, नैवेद्य वगैरे दाखवून घेतला. त्यानंतर मग सगळे जण जमले आणि मग होळीची तयारी केली. इथे सगळे लाकडं वगैरे लावून घेत होते होळीसाठी. एकीकडे सगळेजण होळीची तयारी करत होते, तर दुसरीकडे आम्ही सगळेजण नाश्ता व चहाची तयारी सुरू होती आमची. इथे बघा छोटी गँगसुद्धा इकडे तिकडे धावते. भरपूर लाकडं गोळा केली, भरपूर झावळ्या वगैरे. इथे झावळ्या तोडत होते होळीला लावण्यासाठी. तुमच्याकडे ह्याला काय म्हणतात मला नक्की सांगा कमेंटमध्ये. इथे तयारी होती, विटांचा चुला बनवला होता चहासाठी, त्याची तयारी एकीकडे चालू होती, एकीकडे होळीला सजवायची तयारी चालू होती.
अजूनसुद्धा खूप ठिकाणी पारंपरिक पद्धतीने होळी साजरी केली जाते. अजूनही आमच्याकडे सुद्धा तीच परंपरा सुरू आहे. हे आमचे टफी आणि पिंट्यासुद्धा होते सगळ्यांच्या सोबत.
ए पडते.
हे मुंबईकर आहेत आमचे. इथे मुलांचा काही खेळ चालू होता. आणि इथे ज्येष्ठ नागरिक बसलेले बघा. होळीचे पूर्वी आधीचे जे 10 दिवस असतात तेव्हासुद्धा खूप मजा केली जाते आणि शेवटच्या दिवशी तर मजा असतेच, पण आधीसुद्धा आम्ही 10 दिवस खूप मजा करतो. रोज वेगवेगळे खेळ वगैरे खेळले जातात. त्याच्यानंतर इथे झावळ्या, झाप वगैरे सगळं होळीला व्यवस्थित बांधून कवरिंग करून घेतलेलं होतं. अशी सगळी तयारी चालू होती बघा. तुमच्याकडे कशी पद्धत आहे, काय काय करतात मला नक्की कमेंटमध्ये सांगा. इथे सगळी मुलं बसलेली होती, मुलं मुली सगळी. इथे सुरू होतं चहा. आजच्या दिवशी आमच्याकडे गुळाचा चहा बनवला जातो होळीच्याच दिवशी.
व्लॉग आहे, व्लॉग. माझं तोंड हे असं होळीत टाकलेलं आहे, असं कालं होते. रविवारी आम्हाला चिकन मटन करायचं आहे, त्यासाठी त्यामुळे आणि आंबाडीचं कालवण करायचं आहे, त्यामुळे हे साफ करून ठेवते आहे. आणि पूर्ण मुंग्या पण आल्या. आम्ही महत्वाचं काम करतो. तुमचं पण काय?
अरे सुकी लवकर भेटत.
ए बाब.
फायनली इथे होळी लागलेली आहे बघा. त्याच्यानंतर मग आम्ही चहा नाश्ता वगैरे केला आणि असा होता आमचा आजचा दिवस. कसा वाटला तुम्हाला नक्की सांगा. तुमच्याकडे कशा पद्धतीने होळी साजरी केली जाते ते सुद्धा मला कमेंट्समध्ये सांगा नक्की. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.